विधानसभेमध्ये मनसेचा दारुण पराभव झाला. राज्यामध्ये मनसे पक्षाचा एकच आमदार असल्यामुळे मनसेचे नेते राजू पाटील यांचाही पराभव येत्या विधानसभा निवडणुकीत झाला आणि कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलं. निवडणुकीनंतर मनसेने कल्याण डोंबिवली पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे पूर्णतः शांत झाले होते. कल्याणमध्ये परप्रांतीयांनी मराठी माणसांना मारहाण केल्यानंतर मनसे पुन्हा आक्रमक झाली. येत्या वर्षभरात महापालिकेच्या निवडणुका कधीही लागू शकतात, त्यामुळे मनसेचे नेते राजू पाटील यांनी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा कामाला लागा असे सांगितले आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी एक बैठक नुकतीच पार पडली. याचा एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्याची चर्चा सुरू झाली आहे. चक्क मनसेचे माजी आमदार आणि नेते राजू पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत सांगितले की काम होत नसतील तर अधिकाऱ्यांना बिनधास्त ठोकून काढा.
छोट्या छोट्या गोष्टी आता आज पिंट्याचं एक पाहिलं मी, एक स्टार कॉलनीतला कुठला रस्ता होता, त्यांनी केलं काहीतरी, आवाज उठवला, ती झाली बातमी पण झाली मला वाटतं. अशा गोष्टी सतत करत राहायला पाहिजे. तीनशे त्रेपन्न अधिकाऱ्याला मारल्यावर जो गुन्हा दाखल होतो तो आता शिथिल झालेला आहे. आता काही जामीन वगैरे होतो, तुम्हाला कुठे अडचण येत असेल बिनधास्त ठोकून काढा याला, परंतु तो वचक राहिला पाहिजे यांच्यावर, कारण खूप शेफारलेत आणि यांना वाटतं की आमचा आका आहे आम्हाला वाचवेल किंवा आपण सांगितलेली कामं करायची नाही असा त्यांचा आका त्यांना सांगत असतो. तर असं काही नाही आहे, आपण आहे अजून इथलं काय आपण आपली ग्रुप सोडलेली नाही. स्वतः मी स्वतः इथं येईल आता आंदोलनामध्ये पण. आणि खरंच सांगतो, अधिकाऱ्यांवर वचक ठेवा. जेव्हा कधी वेळ आली तुम्हाला नुसतीच मारत नका सुटू, परंतु नाही ऐकलं, चुकीचं असेल, भ्रष्टाचार करत असेल, सोडू नका त्याला, मी आहे तुमच्यासोबत. त्यामुळे तो एक वचक नसला तर हे आपल्याला भाव देणार नाही, कारण यांना सवय लागली, वरच्यांचा फोन आला काम नाही करायचं असं सांगतात. कसं काम नाही करणार, पगार आपल्या पैशात घेतो तो. त्यामुळे या गोष्टी परत खाली उतरवायला लागतील.